पैठण येथील जायकवाडी धरणातील पाणीसाठा रविवारी सायंकाळी सहा वाजता शहाण्णव पूर्णांक सदोतीस टक्के झाला होता. त्यानंतर सोमवारी सकाळी सहा वाजता जलसाठा सत्त्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्क्यावर पोहोचला. धरणात अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा झाल्यानंतर दुपारी बारा ते एक दरम्यान धरणाच्या दरवाजातून न गोदावरी नदीपात्रात पाणी सोडण्यात आलं आहे. जायकवाडी धरण पाणलोट क्षेत्रासह नाशिक परिसरातून येणाऱ्या पाण्याची आवक कमी झाली आहे. असे असले तरी धरणातील पाणीसाठा रविवारी सायंकाळी सहा वाजता एक हजार पाचशे एकवीस पूर्णांक एकोणचाळीस टक्के फूट म्हणजे शहाण्णव पूर्णांक सदोतीस टक्के झाला. धरणाची क्षमता एक हजार पाचशे बावीस फूट आहे. धरणात रविवारी दोन दोन हजार ब्याण्णव तर एकशे चोवीस दलघमी जिवंत पाणीसाठा होता. धरणात पाण्याची अठरा हजार बहात्तर क्युसेकने आवक होत असून उजव्या कालव्याद्वारे माजलगाव धरणासाठी पाचशे क्युसेक पाणी सोडण्यात आले. दरम्यान सकाळी सहा वाजता जलसाठा सत्त्याण्णव पूर्णांक सदोतीस टक्क्यावर पोहोचला. त्यानंतर पाणीसाठा अठ्ठ्याण्णव झाल्यानंतर दुपारी बारा ते एक वाजेच्या दरम्यान नाथसागर धरणाचे गेट क्रमांक दहा, सत्तावीस, अठरा, एकोणीस, सोळा आणि एकवीस असे एकूण सहा दरवाजे शून्य पॉईंट पाच फूट उंचीने उघडून तीन हजार एकशे चौवेचाळीस क्युसेक विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू करण्यात आला. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, नांदेड, अहमदनगर या जिल्ह्यातील गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचं आवाहन पाटबंधारे विभागाकडून करण्यात आलं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.